माथेरानला आलोय आम्ही आणि पुढे तुम्हाला दिसेलच काय काय होतंय. म्हणजे आमची फॅमिली आहे आणि हे सगळेजण आहे आमच्या सोबत, म्हणजे ते नाशिकवरनं आले, पण आम्ही आत्ताच आमची भेट झाली. खूप छान वाटतंय. तुम्हाला पुढे बघायला भेटेल अजून काय. ए, ए, सरांना घे, सरांना घे. हे पण खूप छान आहे, नाशिकचे सर आहे, त्यांना पण भेटून खूप छान वाटलं.
वरती
हा माझा भाऊ आहे, हे बघा वरती माकड दादा.
दिसत गेला गेला.
अहो, आमची मम्मी म्हटली बार्गेनिंग करा, म्हणजे तीस ला असेल तर पंचवीस ला घ्या घ्या.
हा,
वडापाव खातोय आणि अं, रानमेवा घेतलाय आम्ही आणि बोर हे ते खूप खूप छान आहे. कैरी पण लय भारी आहे आणि आम्ही सगळे थांबलोय. एन्जॉय.
कैरी एकच नंबर.
कैरी एकच नंबर आहे आणि माथेरानला नक्की या, खूप छान वाटतंय डोंगरात. पाव खूप छोटे आहेत, वडापाव घेणार असेल तर विचार करून घ्या.
मला अर्धाच पाव भेटलाय.
हा काय ट्रेन आली घे.
हे आली ट्रेन, आली ट्रेन आली, जा ताई.
वरच मस्त येतो. हा ट्रेन येते म्हणजे आम्ही माथेरानला आलोय आणि आमची फॅमिली पण आहे. बघा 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 बघा. आणि आपला हा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा, खूप मजा, मस्ती आणि धमाल असणार. चलो चलो चलो, चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
वरती पण असेल ना?
ये लो ये लो मेम साहब, ये लो दादाजी.
ए बिस्किट खायचंय का?
<laughs> नवीन बिझनेस आहे, चाय गरम, चाय गरम. ये लो कॅमेरामॅन, ये ले लो. <laughs> बस कट कर.
कॅमेरामॅनला थकवतात पूर्ण.
हे हे लो बिस्किट, बिस्किट लो.
ए बिस्किट बिस्किट ए बिस्किट बिस्किट क्रीम वाला बिस्किट बिस्किट.
ये आज खायचंय का तुला?
ए क्रीम असा असं क्रीम वाला बिस्किट घ्यायचं आहे, असं घ्यायचं आणि आता असं
मला नको घेऊ मी एकदम भिकाऱ्यासारखी बसले.
तरी पण मी घेणार.
खायचं. ए भिकारी लोकांना घ्या. साक्षी, साक्षी तुझा बॉयफ्रेंड भारी आहे ग. साक्षी अगं बघ तरी लय भाऊ खाती बाई तू.
काय भाई, कसं आहेस?
साक्षी, साक्षीचा बॉयफ्रेंड तर किती शायनिंग खातो. साक्षी अगं तुमचं पोरग बी झालं आणि मला नाही बोलवलं बाई. काय आहे? मावशीला विसरलास का रे? ए टोन घ्या व्ह्यू. येस, फायनली आम्ही हे कॉटेजेस बुक केलेत आणि खूप छान एरिया आहे, तुम्ही येऊ शकता, खरंच रिझनेबल रेटमध्ये देतात ते.
आतमध्ये दाखवते तुम्हाला रूम. चलो, मॉडेल्स, ऑल मॉडेल्स रेडी होतात ते.
हाय.
हाय.
हाय, मेकअप चाललेला.
मेकअप चाललेला. आमचे जेंट्स म्हणजे दादा वगैरे, बाबा ते तिकडे राहणार आहे दुसऱ्या रूम मध्ये. फायनली आम्ही रेडी झालेलो आहे आणि आता थोडी थोडी थंडी वाजते म्हणून जरा हा लुक केलाय. या कॉटेजेसमध्ये आम्ही राहतोय बघा. स्टे स्टे साठी इकडे पण बघा, एकदम छान सराउंडिंग आहे, एकदम छान. आमची आई पण कशी रेडी झाली आहे. हाय. बाबांना इग्नोर करा, कारण बाबा घरी असेच असतात, बाहेर असेच असतात. आणि इकडे पण बघा किती छान आहे. ह्या साईडला बघा, एकदम मस्त आहे, एकदम बेस्ट आहे. इकडे ये. हे बघ, इकडे पण एकदम छान आहे. व्हिडिओज वगैरे पण घ्यायला खूप छान आहे. तुम्ही नक्की येऊ शकता, भारी वाटतंय. आणि हे बघा, इकडे तर बघा, खेळायला पण आहे मुलांना, झुझू पण आहे. आणि आमचे हे मोठे हे सांड दिसणारी मुलं हे खेळतात आहेत.
आता दुपारी अर्जंट मध्येच ठरलं.
ते खूप मोठे आहेत.
हे मग एकदम घाईघाई मध्ये
आणि आता आम्ही पण खेळणार आहे झुझू. हे बघा, माझ्याकडे पण आहे झुझू. मी तुम्हाला झुझू खेळून दाखवते बघा.
जाणार नव्हतो, सकाळी निघणार होतो, पण हे लोक रात्री उशिरा आले ना, काल मैतीला गेलते ना.
खूप भारी आहे आणि असं मस्त मजा येते.
थांबा, तुमचा काढते हा.
ओके,
रात्री काय बोलले नको मी आता.
तुम्हाला गांधीजींची तीन माकडं पाहिजेत आमच्याकडे. बघा बघा बघा, हे बघा, हे बघा. बुरा मत ना वास घेऊ, बुरा मत देखो. आणि हे बघा, बुरा मत हसो, बुरा मत ठुल्लू. आम्ही तिघी बहिणी खोक्यात आणि आहे थोडे डोक्यात.
आणि आम्ही तिघे.
अगं मॅगी खाताना मॅगी उचल ना तर बघ.
मॅगी अशी उचलताना.
हा बोल.
मंगू ऐका ना.
मंगू अरे काय आहे?
मंगू काय
मंगू तुझ्या घरचा आहे ना?
मंगू अरे काय प्राइस याची?
हा मंग्या, मंगू मंगू ऐका ना झालं.
हो दादा,
नाही, पाचशे रुपयाची बॅग आहे.
प्राइस काय?
या तर सौ आहे, सौ.
कितनी की है? पाचशे रुपयाची बॅग आहे. अगं धुळ लय लागली का? ई बैलवा,
नक्की कोणता होता?
ए बैलवा नहीं, गायवा होता. क्या पता, हम किसी के बैलवा होता.
कोणाला म्हणायचं होतं नक्की?
हम किसी के अंतर्भाग में डोकवते नहीं है, इसलिए हमको पता नहीं है. ओए भाई साहब, भाई साहब, भाई साहब, इधर इधर आओ.
ओ भाई साहब, भाई साहब, भाई
डेढ़ सौ रुपयाला या.
ए डेढ़ सौ रुपए लगेगा. अम्मा दे दो इसको डेढ़.
ए सौ देंगे. ए बच्चा, सौ देंगे हम.
सौ नहीं, डेढ़ सौ रुपए लगेगा.
अबे यार, कौन सी काली भैंस बैठी है?
कचरा निकाल, गाड़ी आया घर से कचरा निकाल.
माझा कार्ड बंद करा.
ए बाबू,
बाबू पप्पी दे.
बाबू
बाबू बाबू पप्पी देतोय, बाबू पप्पी द्यायला तयार आहे.
मंग्या शेंबूड येतोय.
ए मुली, अगं विमल खातेस काय? असे काय तुझे शूज झालेत? हा?
वरून खाऊन खाली तू.
थुकल्यावाने.
अजय देवगणला भेटलो, त्याने मला माझ्या शूजवर पिचकारी मारली.
बोलो जुबा केसरी, बोलो जुबा केसरी.
फोटो काढायला फोटो काढायला पाहिजे तुला. या इकडे तू.
थुकला अजय देवगण थुकलाय.
लास्टला पण जुबा केसरी,
जुबा केसरी कसं येते?
जुबा केसरी बोलो जुबा
बोल जुबा केसरी.
जुबा केसरी.
केसरी. भाड़े के रूम का दरवाजा हम बंद करके अभी खाने जा रहे हैं. इथं आम्ही थांबलेलो आहे आणि त्याच्या ऑपोजिट साईडलाच हॉटेल आहे, तिथंच जेवणार आहे. देखो देखो देखो,
आमंत्रण. थांबा, मग जाऊ दे ना.
तुम्हाला पण आमंत्रण देते, या जेवायला. एवढी भूक लागली की माझ्या लक्षातच नाही राहिलं फुटेज घ्यायचं. आम्ही खातच राहिलो खातच राहिलो, फुटेज म्हटलं तुम्हाला दाखवायला आम्ही जेवायला आलो.
अरे पोट पोटातून असं असं असे आता काय बोलत कंट्रोल करतोय तोंड.
जेवण संपलं तर फुटेज घ्यायचा राहिला. माथेरानमध्ये पण आपले फॅन्स भेटलेत.
खूप छान, मी खूप छान असतात, मला खूप आवडतात.
Thank you. उद्या येते तुमच्या शॉपवर.
Okay okay, bye bye, good night.
चला बाय, गुड नाईट. जेवण झाल्यानंतर फिरतोय. अरे हे कोण आहेत? ओ ओल्ड मॅन, किधर जा रहे हो आप?
घूमने जा रहे हैं हम, घूम रहे हैं, नाइट वॉक कर रहे हैं, नाइट वॉक.
घूम रहे हैं? Night walk. Aniket, Aniket काय बनू? उल्लू बनू?
अहो तू उल्लूच आहे पहिल्यापासून.
उल्लूच आहे? ओ my God, <laughs> चुते म्हणू. या हाय साक्षी, कशी आहेस? अरे तू तुझी हेअरस्टाईल कुठून केली? किती छान कर्ल्स केलेत, बापरे.
आकडे ते तुझ्या
आकडे आहेत, स्लिप्स आहेत. कोणत्या पार्लर मध्ये गेलेली? ताई तुमच्याकडे आलेली काही? अजून तुम्ही बघतच राहा, कारण आम्हाला असं कळलंय या गाण्यावरून तुम्हाला.
बाजूला सैरा वैरा पिसाट वाहे.
हा हा तर ह्या गाण्यावरून तुम्हाला कळलंच असेल का इथं आहे ना रात्रीचा पैंजणाचा आवाज येतो. तर आम्ही तो ऐकण्यासाठी जागे राहणार आहे, तुम्ही पण बघत राहा. ठीक आहे, चला.
रात्रीच खेळ मांडतो.
छुन छुन मॉर्निंग गाईज, आणि आम्ही सनराईज बघायला चाललेलो आणि नेहमीसारखं आम्ही लेट उठलेलो आहे आणि लेट उठल्यामुळे आम्ही सूर्याला भेटायला जाणार होतो. आज तर सूर्यच आम्हाला भेटायला आलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बघू शकता. म्हटलं चला आज तरी बघल, पण काय नाही, हे नामुमकिन चीज आहे. फक्त शाळेत सकाळची शाळा असायची म्हणून आई उठवायची सकाळी धोपटून, तेवढंच. नंतर आम्ही सूर्याला काय भेटलो नाही, सूर्याने आम्हाला काय आम्हाला सूर्यदर्शन देतो, त्याच्यामुळे सूर्याला सवय झालेली आहे, आम्हाला आमच्यासाठी थांबत नाही, तर त्याचा उगून घेतो. चला मॅडम, फायनली आम्ही एका पॉइंटला आलेलो आहे. हे देखो, तर धुकं आहे. हम्म
ठीक आहे तर.
बघितलं सूर्य तो आपण नेहमी बघतो. आणि अं, घाटी बघा, म्हणजे जे हे डोंगर दऱ्या बघा, खूप भारी आहे खरंच.
काय?
जे ज्यांनी नाही बघितलं त्यांनी नक्की बघा.
ठीक आहे.
आमच्या मामाच्या गावाला ह्याच्यापेक्षा भारी असतं आणि आम्ही नेहमी डोंगरात वगैरे फिरत असतो, आम्हाला काय नवीन नाही वाटत.
हर्ष, फोन नको तिकडे नेऊ. हा, तसं लांबून काढ.
म्हणजे खरं सांगायला गेलं तर एकदम भारी आहे.
पूर्ण दिसू दे. हा.
आणि आमचे बाबा बघा कसे पोज मध्ये उभे आहेत आणि त्यांचा कॅमेरामॅन, म्हणजे एकदम क्वालिटी विषय, दुसरं काय नाही.
काय पण होते. येतंय फोन मध्ये येतंय. हा ना बाजूला. हा ना जरा बाजू.
हे आमचं माकड सागरवेणी आहे. हे माथेरानमध्ये ट्रेनचं तिकीट काढायला आलोय आम्ही. आलोय आम्ही आमच्या कॉटेज जवळ आणि कॉटेज खरंच आम्हाला खूप भारी भेटलेली आहे, भारी वाटतं एकदम. हे बघा, खूप भारी आहे, दिसायला पण छान वाटतंय आणि सराउंडिंग पण भारी आहे इकडे, झुला वगैरे खरंच खूप भारी वाटतंय. हे बघा, एक नंबर व्ह्यू, एक नंबर, एकदम एकदम भारी वाटतंय, एकदम युनिक. त्या साईडला पण छान वाटतंय. आता मस्त आवरून छू हे छू छू छू. अभी गुड बाय कहने का वक्त आ गया. आता आम्ही पल्लवी, माझ्या आत्याची मुलगी आणि मी, आम्ही जाणार आहे पुढे अ, घरी, कारण आम्हाला एका लग्नाला जायचंय संध्याकाळी सहा वाजता, त्याच्यामुळे आम्हाला लवकर पोहोचायलाच लागणार आहे. अ, तर अ, आम्हाला जावंच लागेल. आई आणि ते अकरा वाजता चेकआउट करून ते फिरून मग ते जाणार आहे बदलापूरला, मग त्यांना टाइम लागणार आहे, म्हणून मग मला लग्नाला जायचं, म्हणून मी आता गलटी मारते. सगळ्यांना बाय बाय बोलून मी जाणार आहे. हा माझा लुक आहे थोड्या वेळासाठी, नंतर जर्किंग वगैरे सगळं पॅक होऊन ट्रेनमध्ये जायचंय, तर थोड्या वेळासाठी शायनिंग मारायला, मग नंतर अरे कॅमेरामॅन, अभी तो हम चल जाने वाले हैं.
अच्छा, प्लीज याद करना मुझे, बहुत याद आएगी.
हाँ हाँ, सोचूंगी सोचूंगी भाई.
Let's go बडी.
बड़ी हो गई अभी तू, <laughs> बूढ़ी हो गई अभी तू, शादी कर ले. और ये हमारे प्यारे बाबा जी और अ, सफारी में सफारी पहन के अभी बैग भरने जा रहे हैं. ए, बच्चे लोग, बच्चे लोग खेलने में बिझी. आता आम्ही जाणार आहे.
ताई, एक लास्ट फोटो तुझ्यासाठी, तुझ्यासोबत.
Yes yes yes, of course, of course.
किती कालपासून मी वेट केला तुझ्यासाठी.
Oh no, yes yes yes. चला चला, फोटोशूट फोटोशूट फोटो काढूया. चला, बॅग घ्या. तिकीट काढून आम्ही आता नाश्ता करायला चाललोय.
तिकीट दाखव ना.
तिकीट दाखव, ते तिकीट ह्याच होते आणि बॅगेतले तिकीट काढायचं आम्हाला कंटाळा आलाय नेहमीप्रमाणे.
तिकीट दाखव ना जरा बॅग.
आम्ही आहे लेझी गर्ल्स. आता आम्ही पोहे खातो.
आम्हाला.
आम्हाला पाहिजे पोहे. असे पोहे, पोहे कमी शेव जास्त दिसत असेल तरी खा.
Bye bye Matheran, bye bye Matheran.
Bye bye Matheran.
I love Matheran. Bye bye.